हो सुंदर, जाऊ दे जरा, जाऊ दे. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. सिद्धू गोपाळ ही जोडी पळवतोय. बघूया आज या ठिकाणी सिद्धू किती या नंबरात या जोडीला बसवणार. वेरवलीकरांचा साज आहे. अतिशय सुंदर जोडी पळते. अप्रतिम असा गती लागली आहे या ठिकाणी. 1785. सुट्टी मेकर बाबल्या चिले याच्यासाठी सुजितदादा वेले यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि समालोचकासाठी 200 रुपये. धन्यवाद, मी आपला आभारी आहे. त्याचबरोबर राजू यांच्यासाठी ऑनलाईन 500 रुपये. काय चाललंय? जाऊ दे जोरात. कांबळ्यांचा गावठी बैल बघा, अंगाला हात लावून घेत नाही. सुंदर कट मारलाय. म्हातारा बैल आहे पण पळतोय बघा काय सुंदर. बाळू आणि पाखऱ्या पळतोय. जबरदस्त बैल आहे. ड्रायव्हर पण नामांकित आहे. 2152. मंचेकर घ्या बैल पुढे. काय झालं? आतापर्यंत जोड्या पटापट येत होत्या, आता गलपाटले कशाला? 20 नंबरला आदिनाथ विजय कांबळे गव्हाणे. 19 20. काय झालं? वेळ काय जातोय? 17 नंबरला सुरेश दंडे आडवली. अरे कोणीतरी पुढे या. 17, 19, 20.
आतापर्यंत पडळकरचा पाखरे आला डावीकडे आणि उजवीकडे शंकर, जोडीचा ड्रायव्हर बंटी. ज्या जोडीला परवा पालूच्या मैदानावर मला वाटतं पहिला नंबर केला होता, हीच ती जोडी. पालू नामेगावच्या मैदानावर पहिला नंबर करणारी जोडी. बैल पुढे जाम गेलेत, मागे घ्या. परफेक्ट नियोजन तेजू दादा, संजय दादा. ओ पाखरे, अतिशय सुंदर या ठिकाणी जोडी सुटली आहे. अप्रतिम अशी जोडी पळते बघा. बंटी शिंदे जबरदस्त प्रयत्न करतोय. घे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय देखणी अशी जोडी पळते. अप्रतिम. 1788. तरवाली जोडी गॅसवर आली. बिपिन शिवराम कांबळे गव्हाणेकरांचा सोन्या आणि सरपंच गॅसवर आहे. 1557 नाणेचे सावंत पहिल्या नंबरात आहे. ए रॅलिंग सांभाळा महिला मंडळ, उजव्या बाजूचं रॅलिंग सांभाळा. शिवा आणि सुंदर आला. सोना बुवा काय करताय? अजून झुपायचं आहे? काय गणपती आहेत का शिमगाय? बांबू लागेल खाली पायाला. ओ शिवा! जबरदस्त जोडी सुटली बघा. जोडीचा पाठीराखा इथं स्टेजवर उभा राहून आवाज देतोय शिवाला. जाऊ दे जोरात. बल वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. खूपच कमी गतीमध्ये बैल पळतात. 22. ज्या बैलानं लांजा तालुक्याला लोण लावलाय असा रमेश पावसकर आजगेकरांचा चण्या येतो उजवीकडे पळायला आणि डावीकडे आला शिवा. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव.
अरे जरा पाठी.
खर तर मुन्ना गुरवनं गावठी गटामध्ये 2 बक्षिसं मारून सेंचुरी पुरी केली आणि आता चण्याबरोबर तो 101 वा नंबर मारणार का बघूया. एकदा मुन्नासाठी आणि चण्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. 2 महिन्यामध्ये 100 बक्षिसाचा मानकरी आहे तो मुन्ना पांढऱ्या गुरव. जबरदस्त अशी सुट्टी झाली बैलाची. चण्या पळतोय उजवीकडे आणि शिवा पळतोय डावीकडे. दे चण्याला आधी. आला आला बघा, जबरदस्त. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. 16:56.
नाही जाणार नाही. लागल काय कुठं गाडी?
18:55. रियाज जेटी शंभू आणि बागड गॅसवर आहे. जोडी आणि मैदानात या ठिकाणी गावकऱ्यांचा साज पळतोय शंकर आणि सुंदर. परत एकदा देवा जोडी पळवतोय सोमबा महादेवा प्रसन्न देवडेकरांचा शंकर आणि सुंदर जोडीदार. एक चांगली जोडी दुर्दैवानं बाद होते. ओ सुलतान, चुकीची थाप पडली बैलावर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बैल वाकडी तिकडे काय करतात? आतमधला छब्या तिडबिडतोय, सुलतानला गतीच नाही लागले. पण मुन्ना बोलम बघा, मर्दानी ड्रायव्हर परत एकदा आत्ता चण्याला पळवून आला, लगेच सुलतानला हातात घेतला. याला म्हणायचं मर्दानी ड्रायव्हर. सुंदर. 19:88 नाही चालणार. बोंडेकरांचा शिवा आणि पप्प्या आला पळायला.
मागं होईल तर मागं होईल.
ओ पप्प्या! साहिल चाळके जोडी पळवतोय. सुंदर अशी जोडी पळतोय बघा. डावीकडे पळतोय पप्प्या, उजवीकडे पळतोय शिवा. साहिल चाळके या जोडीचा ड्रायव्हर. दुर्दैव, दुर्दैव. हो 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 हो. एक बैल रॅलींच्या आत आहे, एक बैल रॅलीच्या बाहेर आहे. सगळ्यांना हलवलं. हो हो हो, उभा राहा, उभा राहा. कार्यकर्ते रॅली मांडून घ्या पटकन. कार्यकर्ते, सगळे कार्यकर्ते चला मैदानात पटकन. छातीवर बिल्ला लावलेले सगळे कार्यकर्ते रॅली मांडून घ्या पटकन. लाडू ड्रायव्हर स्टेजवर या, लाडू ड्रायव्हर. जाऊ दे जोरात, जाऊ दे. सरपंच आणि रामा पळतोय या ठिकाणी. अतिशय वेगात पळालेली जोडी आहे. बघूया आज या ठिकाणी जोडी काय करतोय. सुंदर अशी जोडीचा परतान झालं. चल वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळतोय. 18:49. एक घाटी आहे, एक गावठी आहे. जोडी पळवणार स्वतः मुन्ना गुरव.
18:49 ला मैदान लॉक आहे. ओ सुंदर! जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली या ठिकाणी. फिरव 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 फिरव, जाऊ दे जोरात घे, सुंदर लागे. वाढव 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 वाढव, जबरदस्त गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अप्रतिम अशी जोडी पळते बघा. 16:62.
जरा 10 गाड्या थांबा, मग घरी घेऊन जा.
18:10ला मैदान लॉक आहे. जोडी सुटली सुद्धा. डावीकडे पळतोय मानक्या, उजवीकडे पळतोय सोन्या. आकाश दुधम स्वतः जोडी पळवतोय. घे सोन्याला आत घे, सोन्याला आत घे. वाडा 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 वाडा. भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा मानक्या पळतोय डावीकडनं. 16:78 सुंदर. 16:78 वाला आत आला. 18:10 वाला प्रसाद डोळे वेरवली बाहेर गेला. जोडी नंबर 30 निलेश तावडे तुरळकरांचा सोन्या आणि शंभू आला. 18:06 ला मैदान लॉक आहे. दिनेश बने गॅसवर आहे. जोडी सुटली सुद्धा. ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. सोन्या आणि शंभू पळतोय. तुरळच्या तावड्यांचा साच पळतोय. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. काय झालं? पहिलं गेली त्या मार्गाने मागे फिरली. दुर्दैव. ओंकार घाणेकर, असं काय होते? वाढव गती, वाढव गती, वाढव. 36:19. चला, जोडी नंबर 31 संजय सावंत बांबर सरकार आणि लाडक्या पळायला येतोय. जोडीचा ड्रायव्हर असणार आहे छोट्या जाधव. नामांकित जोडी आहे. पहिला नंबर 15:57 ला छोट्यानंच नोंदवला आहे. ओ सावकार! जबरदस्त वेग आहे, अतिशय जबरदस्त. जोडी बघावी तर पळताना ही जोडी बघावी. छोट्या दादा, अरे, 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 बैल गेला बाहेर. दुर्दैव जोडी.
जाऊ दे जोरात, ओ फाजी! अतिशय सुंदर जोडी पळते बघा. अप्रतिम अशी जोडी. घे बाहेरच्या बाला लागले, बाहेरच्या बाला लागले. पिरो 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 पिरो. बैल परतानावर बाहेर का जातात? वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 17:56 वाला आत आला, 18:10 वाला बाहेर गेला. 18:06 ला मैदान लॉक आहे. बने बुवा गॅसवर. जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी वाजली, जोडी सुटली सुद्धा. परशाने राजा पळतोय घाटेलेकरांचा, अवधूत जोडी पळवतोय. अतिशय देखणं असं मैदान आता अंतिम टप्प्यामध्ये आलंय. ज्या हजारो प्रेक्षकांनी सकाळपासून सहकार्य केलं त्या सगळ्या प्रेक्षकांचे चारी गावांच्या वतीनं आभार मानतो. खूप चांगलं नियोजन या ठिकाणी, अतिशय देखणं मैदान. बराच वेळ गेला. 27-14. नमस्कार. जोडी परत पळणार आहे. अनिल साळवी आणि गुरु पवार, तुमचं काम इथं का बाकी आहे, या लवकर.
अरे पाटील रावा ना का आम्ही सांगतो.
जुगाईदेवी प्रसन्न महेश जाधव कोसुमकरांचा सरकार आणि शंभू आला. चल वाडा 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 वाडा, जाऊ वाडा. जबरदस्त वेगाची जोडी आहे. छोट्या जाधव ही जोडी पळवतोय. सुंदर अशी जोडी पळतोय. एवढे जोरात येऊ दे, जोरात येऊ दे. काय झालं, ही पण जोडी बाहेर गेली. छोट्या दादाचं आज काय खरं नाही, सगळी बैल बाहेर जात आहेत. जोडी पहा. चला गावकऱ्यांची जोडी घ्या पुढं. तो आले आले बैल घाबरला. बघूया देवा, परत एकदा संधी आहे. 18:06 ला मैदान लॉक आहे आणि पहिला नंबर आहे 15:57 ला. नामांकित जोडी आहे शंकर आणि सुंदर. मिळालेल्या संधीचं सोनं करता येतंय काय बघूया. मालकाच्या अंगावर बरंच सोनं आहे, पण जोडी सोन्यासारखीच पळायला हवी. थांबा थांबा, राहू दे त्यांना उभं राहू. बैल केवढे आहेत बघा, एक रंगी एक शिंगी अशी. त्या मालकाकडे किती बैल आहेत मला माहित नाही. हौशी मालक आहे देवद्यातले गोल्डन मॅन गावकर. लाईनच्या मागे घ्या बैल, लाईनच्या मागे घ्या.
उडवायला सांगतायत पतंग का रॉकेट? बाटलीत ठेवा आणि उडवा. शंकर! सुंदर अशी सुट्टी झाली आहे. बघूया या ठिकाणी देवा गुरव काय करतो. कपडे बदलायला गेला होता बाथरूम मधनं, अर्धवट परत आलाय. वाडा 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 वाडा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. या ठिकाणी दुसऱ्या वेळेला बैलांची गती मात्र खूप कमी होते आहे. जोडी बरीच लांब जाते. 18-94 नाही चालणार. जर चुकीचा शब्द वापरला असेल तर. आणि या ठिकाणी हे मैदान संपलंय. थोड्याच वेळात घाटी गटाचा निकाल जाहीर करतो.